मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. अतिक्रमण हा विषय संपूर्ण महाराष्ट्रात म्हणा किंवा अख्ख्या भारतामध्ये डोकेदुखीचा विषय ठरलेला आहे. गोरगरीब जनतेला या अतिक्रमणच्या विळख्याला सामोरे जावं लागत आहे. मूकनायकच्या दर्शकांनो, आमच्या महागावच्या प्रतिनिधी साधना वंजारे यांनी एक विशेष रिपोर्ट, महागावची अतिक्रमण धारकांना न्याय मिळत नाही ही बातमी संकलित केली आहे. तर चला पाहूयात साधना वंजारे यांनी संकलित केलेली महागाव प्रभाग क्रमांक 1 मधील अतिक्रमणाची विशेष बातमी.
अतिक्रमण.
2800 काहीतरी.
हां.
भरून यायचं आहे बिल.
हे अतिक्रमण ना, आता हे रोडमध्ये बसलेलं आहे. हां, हे दुसरा एक्स्ट्रा बसलेलं अतिक्रमण. ओके.
आमचं 6 महिन्यापासून आमच्या रोडचं अतिक्रमणाचं काम चालू आहे. म्हणजे आम्ही उपोषणाला बसून रोड काढला आहे आणि त्याच्यामध्ये अतिक्रमण केलं. मी वार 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 यांना 3-4 वेळा निवेदन देऊन सुद्धा माझे 50पेक्षा जास्ती निवेदन झालेले आहे, तरी कोणीही इथे दखल घेतलेली नाही आहे. अध्यक्ष साहेब कधी आम्हाला भेटत नाहीत, शिवसाहेब कधी भेटत नाहीत, नगरसेवक कधी भेटत नाहीत, आम्हाला कोणाच्याही भेटी होत नाहीत. कर्मचारी आमचे निवेदन घेतात आणि मुकाट्यानं ठेवून देतात. याच्यावर दखल कोणी घ्यायची आणि न्याय कोणाकडे आम्ही मागायचा?
हां, तर नमस्कार. मी लोकप्रतिनिधी Muknayak News चॅनलची महागाव लोकप्रतिनिधी बोलत आहे. तर अशा प्रकारे नागरिकांना महागाव नगरपंचायतमध्ये खूप मोठ्या त्रासांना, समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. तर ह्या ज्या महिला आहेत यांचं उपोषण बसल्यानंतर यांचं उपोषण नगरपंचायतच्या अनेक नगरसेवकांकडून, हो ना, जे संबंधित नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांकडून यांना आश्वासन देण्यात आलं होतं आणि असं आश्वासन देण्यात आलं होतं की तुमचा रोड हा बांधून देण्यात येईल, परंतु ऑर्डर येऊन सुद्धा, म्हणजे तो रोड मंजूर झाल्यानंतरही सुद्धा अजून तो रोड बांधण्यात आलेला नाही.
वर्क ऑर्डर आली.
तर उलट यांना चुकीची माहिती देऊन तुमची केस कोर्टामध्ये चालू आहे, त्यांच्याकडून आदेश यायचा आहे, काहीतरी त्यांना उपोषणावरून उठवून काहीतरी त्यांना गैरमार्गदर्शन करून नगरसेवक, कर्मचारी, मुख्याधिकारी हे त्यांचं मिसगाईड करत आहे.
अतिक्रमण. आणि आता हे नवीन उपोषणाला बसणार आहेत
तर हां, तर आता तुम्ही नवीन उपोषणाला बसणार आहात का?
आम्ही.
तर ह्या समस्या, यांच्या अतिक्रमणच्या समस्या न सुटल्यामुळे हे परत उपोषणाला बसणार आहे. ते मी आज आलेली आहे रोडवरच्या अतिक्रमण असणाऱ्या 6 महिन्यांपासून संघर्ष करणाऱ्या रोडवरचं अतिक्रमण जे आहे ते उठवण्यासाठी 6 महिन्यांपासून आमच्या मामी ज्या आहेत त्या समस्येनी ग्रस्त आहेत, त्या उपोषणाला बसल्या होत्या पूर्वी 6 महिन्यांपूर्वी. तर ऐका त्यांची कहाणी त्यांच्याच तोंडून. बोला मामी.
मी 6 महिन्याच्या अगोदर उपोषणाला बसले होते आणि इथले घरं सर्व काढून टाकले होते. उपोषण केल्याच्या नंतर जिल्हा अधिकाऱ्यांनी व त्यानंतर थोड्या दिवसांनी यांनी पुन्हा इथे अतिक्रमण करून आणखी इथे घरं बसवलेली आहे आणि आम्ही आतमध्ये दबलेलो आहो. इकडल्या साईडकडून अतिक्रमण आहे आणि इकडल्या साईडकडून सुद्धा अतिक्रमण आहे. आम्हाला येण्या जाण्यासाठी खूप परेशानी व्हायला लागलेली आहे. आम्ही नरक यातना भोगल्यासारख्या भोगत आहोत. दोन घराला आम्हाला खूप परेशानी होत आहे. तरी जिल्हा अधिकाऱ्यांनी आमची या रोडची दखल घेऊन रोड मंजूर झालेला आहे, वर्क ऑर्डर आलेली आहे, तरी जिल्हा अधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन आमचा हे रोड खुला करून देऊन आमच्या समस्या मिटवाव्या.
रोड मंजूर झालेला आहे ना? केवळ जिल्हाधिकारीच नाही तर महागाव नगरपंचायतचे अध्यक्ष, उपाध्यक्ष,
हो, महागावचे नगरपंचायतचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी सुद्धा.
अन्यथा काय होणार आहे जर नाही उठलं तर?
अन्यथा आम्ही पुन्हाही उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे. आम्ही पुन्हाही उपोषणाला बसू आणि सर्व खाली करून घेऊ.
ठीक आहे, धन्यवाद. Muknayak News चॅनलचे महागाव प्रतिनिधी साधना वंजारे.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.